नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कविता स्वयंपाकघरमध्ये बनवणार आहोत मस्त पौष्टिक असे बाळंतीण स्पेशल मेथीचे लाडू. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या बहिणीची डिलिव्हरी झालेली आहे, तिथे मी तिला पाहण्यासाठी आम्ही गेलेलो, तर तिच्या सासूबाईंनी त्यांच्या पद्धतीने मेथीचे लाडू रेसिपी बनवली आहे. तो छोटासा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. इकडे आम्ही घराच्या बाजूला त्यांच्या नदी आहे तिथे गेलेलो. मेथीचे लाडू बनवण्यासाठी पाव किलो रवा घेतलेला आहे. तो रवा साफ करून घेत आहे वेचून. मेथीच्या लाडूमध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट घेतले आहेत, काजू आणि बदाम. काजू सोलून बदाम वगैरे बघा अशा प्रकारे बारीक करून घेतले आहेत. आणि हे दीड किलो गूळ घेतलेला आहे, ते पण सुरीने बारीक करून घेतलेलं आहे. एक किलो मेथीचं पीठ आहे, त्यासाठी दीड किलो गूळ घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याच्या तीन वाट्या घेतलेल्या आहेत. हे हालीम लागणार आहे थोडा, साधारण एक वाटी आहे मोठी, आणि अर्धी वाटी ओवा लागणार आहे आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हा बघा, यातला अर्धा घेणार आहे, पूर्ण ओवा टाकणार नाही आहे. हा हालीम आहे. आणि डिंक हा बघा तव्यावरती असा तुपामध्ये थोडासा हलका फुलवून घेतलेला आहे भाजून. तो आता थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
डिंक बारीक करून घेतला आहे आणि त्याच्यात वेलची टाकली आहे बारीक करण्यासाठी.
लाडू आता चुलीवर बनवणार आहे, त्यासाठी चूल पेटवून त्याच्यावर टोप ठेवलेला आहे. टोप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धा किलो घी टाकून घेतलेला आहे. घी गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये आईने गूळ टाकलेला आहे. आपण जे दीड किलो गूळ घेतलेला आहे ते टाकलेलं आहे. आता गूळ असं पलिताने वितळून घ्यायचं आहे, असं ढवळून. एक किलो मेथी आईने भाजून ती चक्कीवरून दळून आणलेलं पीठ, मेथीचं पीठ तयार करून. बघा, हालीम पण त्यांनी साफ करून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर एक छोटी वाटी ओवा टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे मेथीचं पीठ आहे. गूळ व्यवस्थित वितळल्यावरती त्याच्यामध्ये ओवा आणि हालीम आईने टाकून घेतलेला, तो दोन ते तीन मिनिटं त्याच्यामध्ये परतून घेतल्यावरती आता जो डिंक आणि वेलची पूड बारीक करून घेतलेली ती पण टाकत आहे. आणि चमच्याने असं परतत राहायचं ढवळत.
दोन ते तीन मिनटं परतून झाल्यावरती आता त्याच्यामध्ये सुकं खोबरं जे आपण किसून घेतलेलं आहे तीन वाटी ते टाकत आहोत. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं दोन ते तीन मिनटं पाकामध्ये परतून झाल्यावरती आता त्यामध्ये रवा घेतलेला आहे पाव किलो, तो टाकून घेऊ. रवा टाकल्यावरती व्यवस्थितपणे असं चमच्याने परतून घ्यायचं आहे ढवळून, नाहीतर तो खाली लागू शकतो. हे बघा, तर काजू आणि बदाम बारीक करून घेतले आहेत ते पण टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करू. आता मेथीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं असं एकाने टाकत राहायचं एका साईडने आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. मेथीचं पीठ टाकल्यावरती व्यवस्थित सर्व या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चूल पण पेटवलेली लाकडं जास्त मोठी नाही पाहिजे, मंद आचेवरतीच आहे, आग पण जास्त मोठी नाही आहे. हे बघा, आता खाली उतरून हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, टोप खाली उतरून आता आई व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इकडे पाऊस पण गावाला भरपूर लागत आहे. हे बघा, हलकसं थंड झाल्यावरती एका दुसऱ्या भांड्यामध्ये परातीत काढून घेतलेलं आहे. आमच्या छोटूला पहिला लाडू पाहिजे होता छोटासा, त्याला बनवून दिलाय. आता आई बघा, जेवढ्या साईजचा लाडू आपल्याला बनवायचा आहे तेवढ्या साईजचे लाडू अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत व्यवस्थित वळून लाडू. हे बघा, आम्ही तिघींनी मिळून लाडू वळून घेतले आहेत बनवून मस्त असे. बघा, याच पद्धतीने सर्व मेथीचे लाडू बनवून घेणार आहोत. हे बघा, सर्व मेथीचे लाडू आपले बनवून तयार आहेत. थोडे ओले आहेत, सुकायला पाहिजेत. मस्त असे आईने बनवलेली मेथीची लाडू रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तुम्हाला एक लाडू सुकल्यावरती तोडून दाखवत आहे. चवीला पण छान झालेले हे लाडू. हे बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.